विरार पूर्वेकडील मांडवी पोलीस स्टेशनचा कायापालट करण्यात आला आहे. नवीन इमारत, सभागृह तयार करण्यात आले असून पोलीस स्टेशन परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. मीरा भाईंदर vasaivirar police आयुक्तालयाच्या मांडवी पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांनी श्रमदानातून पोलीस स्टेशन परिसरात झाडांची लागवड, माती भराव, सुशोभीकरणाचे काम अशी विविध कामे केली जात आहेत. विरार पूर्व ग्रामीण भागातील मांडवी पोलीस ठाण्यात विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. शासनाच्या नव्या धोरणानुसार शासकीय जागेत स्वच्छता राबवून सर्वसामान्य नागरिकांना तत्काल सेवा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना राज्य शासनामार्फत करण्यात आल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ही स्वच्छता मोहीम व पोलीस स्टेशनच्या सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांच्या संकल्पनेतून पोलीस स्टेशनचा कायापालट केला जात असून लवकरच मीरा भाईंदर vasaivirar police आयुक्तालयाचे आयुक्त मधुकर पांडे यांच्या हस्ते नव्या वास्तूंचा शुभारंभ करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
सर, काय सांगाल, मांडवी पोलीस स्टेशनचा काय कायापालट होत आहे, सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे.
मांडवी पोलीस स्टेशनचे अ, जेव्हा ओपनिंग झालं दोन वर्षापूर्वी तेव्हा एक इमारत तयार होती बांधून. त्याच इमारतीमध्ये अजून थोडंफार आपण कामकाज केलेलं आहे. परत नवीन एक इमारत अ, माननीय आमदार निधीमधून आपण अ, घेतलेली आहे आणि त्या फंडाच्या आधारे ती इमारत इमारत सध्या आपण बांधून तयार केलेली आहे. आणि त्या आजूबाजूचा परिसर जो होता तो अ, जुनी बिल्डिंग आणि त्या ह्याच्यामुळे खूप खराब होता. ते सर्व आम्ही साफसफाई करून अ, नवीन अ, झाडं वगैरे लावलेले आहेत त्या ठिकाणी. आणि मु- माननीय मुख्यमंत्र्यांनी जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला आहे त्याच्यामध्ये स्वच्छता एक त्याचा एक पार्ट आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व अंमलदार आणि सर्व अधिकारी या ठिकाणी स्वतःचं श्रमदान करून ग्राउंड तयार करणं आणि इतर कामं आम्ही स्वतः करत आहोत. आणि काही दिवसातच मांडवी पोलीस स्टेशनच्या दोन्ही इमारती अ, अतिशय अशी ते अतिशय सुसज्ज अशा स्थितीमध्ये उ- उभा राहून आपल्या या परिसराला शोभा देतील अशी अपेक्षा आहे. या दोन्ही अ, अ, जी पहिली इमारत आहे त्याचं ऑलरेडी ओपनिंग झालं होतं अ, जेव्हा पोलीस स्टेशनची सुरुवात झाली तेव्हा. आता नवीन इमारत जी तयार झालेली आहे याचं लवकरच अ, माननीय पोलीस आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करणं क- होईल आणि मांडवी पोलीस स्टेशनमध्ये ह्या दोन्ही इमारत पूर्णपणे अ, कार्यरत राहतील आणि या परिसरातील नागरिकांना आम्ही आणखी चांगली सेवा देऊ अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.